मुख्यमंत्रीपदाच्या सिंहासनावर पुन्हा येणार का देवेंद्र? राजनीती फडणवीसांची, भीती आहे दिल्लीश्वरांची. शिंदे पवारांना सांभाळताना करावी लागेल का कसरत? आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. राजकारणात सिंहासन कसे हुलकावणी देते आणि हातातोंडाशी आलेला घास कसा हिरावून घेतला जातो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे महाराष्ट्राचे विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस. नगरसेवक, महापौर, राज्याचे विरोधी पक्षनेते आणि नंतर थेट मुख्यमंत्री, हा प्रवास कसा टप्प्याटप्प्यांचा आणि चढत्या क्रमाचा. पण गेल्या 4 वर्षात पुन्हा विरोधी पक्षनेतेपद आणि नंतर उपमुख्यमंत्रीपद ही वाटचाल म्हणजे केवळ नियती आणि नशीब असंच म्हणावं लागेल. मी पुन्हा येणार, मी पुन्हा येणार म्हणत देवेंद्रजी पुन्हा सत्तारूढ झाले, पण त्यांना मुख्यमंत्रीपदांनी मात्र हुलकावणी दिली. 4 वर्षातला हा संगीत खुर्चीचा आणि पाठशिवणीचा खेळ आगामी आव्हानांची चाहूल देणारा. नमस्कार, मी नीता देव, Barshi Today YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. भाषा, मांडणी, उदाहरणे, संदर्भ आणि कधी आक्रमक तर कधी मिश्किल शैलीत सभा जिंकण्याची ताकद असणारं, उत्साहाने भरलेलं, गर्जना करणारं भाषण करावं तर ते फक्त देवेंद्र फडणवीसांनीच. गेली 4 वर्ष अक्षरशः त्यांच्या नेतृत्वाची कसोटी आणि सत्व परीक्षा पाहणारी. shivsena भाजप युतीचा डाव मोडला, ठाकरेंनी थेट विरोधकांशीच हातमिळवणी केली आणि राज्यात पक्षाचे सर्वाधिक 105 आमदार आणि अपक्षांचं पाठबळ असतानाही संभाव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना विरोधी बाकावर बसावं लागलं. 2014 ते 2019 या 5 वर्षात shivsena भाजप युतीचं सरकार मोठ्या कौशल्याने चालवणाऱ्या देवेंद्रजींना हा मोठा धक्काच होता. ठाकरेंचा हा पवार सोबत घेऊन केलेला वार अर्थातच देवेंद्रजींच्या जिव्हारी लागला. पण उद्धवजी मुख्यमंत्री झाले आणि तेव्हाच देवेंद्रजींचं ऑपरेशन लोटस सुरू झालं. देवेंद्रजी स्वस्थ बसले नाहीत आणि ते स्वस्थ बसणं शक्यच नव्हतं. विजयदादांपासून हर्षवर्धन पाटलांपर्यंत आणि राधाकृष्ण विखे पाटलांपासून राणा जगजित सिंहांपर्यंत आणि थेट उदयनराजेंपर्यंत अनेक अतिरथी महारथी भाजपात आणणाऱ्या देवेंद्रजींना मुख्यमंत्रीपदाच्या सिंहासनाने मोठी हुलकावणी दिली. महाविकास आघाडी सत्तेवर आली, राज्याच्या राजकारणाला कलाटणी मिळाली. 2.5 वर्षांनी लॉकडाऊन संपलं आणि देवेंद्रजींनी काय घडवलं ते महाराष्ट्राला माहितीच आहे. देवेंद्रजींनी shivsena केवळ फोडली नाही तर तिच्या पायात अक्षरशः सुरुंग पेरले. एकनाथ शिंदेंना त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह गोवा, सुरत, गुवाहाटी प्रवास करायला लावला खरा, पण हे बुमरँग त्यांच्यावर उलटेल असं कोणालाच वाटलं नव्हतं.
शिंदे अगदी उंट तंबूत आला आणि तंबू बरोबर घेऊन गेला अशा पद्धतीने मुख्यमंत्री झाले. पक्षातले आमदार एकमुखाने पाठीशी असतानाही देवेंद्रजींना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं. हेची फळं काय मम तपाला असे म्हणण्याची पाळी त्यांच्यावर आली. पुन्हा एक वर्षांनी ज्यांच्यावर सिंचनासहित अनेक घोटाळ्यांबाबतचे आरोप केले त्या अजितदादा आणि कंपनीला सत्तेत सहभागी करून घेण्याची पाळी भाजपा आणि पर्यायाने देवेंद्रजींवर आली. आता शिंदे गटावर आमदार अपात्र प्रकरणाची टांगती तलवार आहे. नव्याने सत्ता बदलाची दाट शक्यता आहे. पण दिल्लीतले भाजपा श्रेष्ठी मात्र अजितदादांच्या मुख्यमंत्रीपदाला हिरवा कंदील दाखवत असल्याचं चित्र आहे. पुन्हा एकदा संधी येऊनही देवेंद्रजींना उपमुख्यमंत्री पदावर ठाण मांडून बसावं लागेल असंच बोललं जातंय. राज्यातलं वातावरण सध्या तसं खूप अस्थिर आणि अस्वस्थ आहे. मराठा आरक्षणाचा गुंता आणि भडका वाढलाय. सर्वांनाच माहीत आहे की सरते शेवटी राज्यातल्या सत्तेचा रिमोट कंट्रोल देवेंद्रजींजवळ आहे. पण सध्या तरी त्यांना किंग मेकरच व्हावं लागेल, किंग होता येणार नाही. आगामी वर्ष निवडणुकांचे, या निवडणुकांमध्ये देवेंद्रजी आपला अश्व पुढे कसा दामटणार याची उत्सुकता आहे. लढते रहो देवेंद्रजी, समय से पहले और भाग्य से अधिक मनुष्य को कुछ नहीं मिलता. या आणि अशाच रंजकदार बातम्यांसाठी पाहत रहा Barshi Today YouTube channel.